पाय इकडे डोकडे, हां, पाय इकडे डोक. कुठं दुखतं मला सांगा.
इथे दुखतं.
आणि टेन एल्बो आणि हात आणि इकडे दाबलं तर दुखतंय आणि नस इथं दुखतंय.
हा, तिथं दुखतं. ती
उठून बसा बरं एक मिनिट.
माझी नस आहे ना, तुम्ही इथं दाबता, इथं नाही दुखत ते.
हां
हे बघा, इथं दुखतंय.
हां हां, हे समजलं मला, पण तुम्ही मला मगाशी सांगितलं ना की नस पूर्ण अशी अशी अशी.
हा, म्हणजे इथं दुखती ना, तर मग इथं जर दाबलं वगैरे का मग इथं कळ लागते.
हां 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 हां
आणि मग नंतर इथं पण मणक्यात दुखतं मग ते. पण मग सगळ्यात जास्त माझं इथंच दुखतंय.
आता मी काय सांगतो नीट ऐका.
हं,
तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय आणि सी फाय सिक्स मध्ये या ठिकाणी दोन ठिकाणी प्रॉब्लेम, म्हणजे या ठिकाणी वरचडी खाली सरक.
हा.
डी सरकून भरपूर दिवस झाले, पण याच्या आधी तुम्हाला मानेमध्ये उसवून भरणं, चमक भरणं असं होत असेल आधी कधी?
नाही.
जड काम केलं, हेवी काम केलं, वजन उचललं.
नाही.
पण मग आता काय झालं, याची जी गादी असते, गादी हळूहळू बाहेर यायला लागली. गादी बाहेर आल्यामुळे इथे सर्वायकल नावाची नस असते, ती नस ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर या हाताला कनेक्ट असते. आता ज्या ज्या ऑर्गन्सला ती कनेक्ट आहे ती नस,
हा.
तर त्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन, ऑइल सर्क्युलेशन कमी दाबात झालं की त्या भागाची झीज होत जाते.
हं,
आता ती नस तुमच्या टेनिस एल्बोला कनेक्ट आहे इथे.
हं,
देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजार सेल्स डेड होता राहते, त्या रिजनरेट होतात. पण हा नियम तुमच्या टेनिस एल्बोला लागू नाही. म्हणजे जेवढी दिवसभरात झीज झाली तेवढी ती भरूनच निघत नाही. म्हणून मल्टिपल डेज झीज होत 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 जेवढी झीज झाली की आता ते हाडाला हाड टच झालं, दोन्ही खालचं जॉईन आणि वरचं जॉईन, त्याच्यामध्ये गादी असते, हे मांस असतं, ते बऱ्यापैकी घसलं गेलं.
हं.
आता ते सरळ झालं, एकमेकाला टच झालं की भयंकर दुखतं, असं हे वेळ दाबलं तर दुखतं. याला म्हणतात टेनिस एल्बो. म्हणजे तो प्रॉब्लेम का होतो, तुम्ही उठताना बसून हात खाली टेकावला, हाताला झटका दिला, या कुशी जास्त झोपण्यात आलं, बादली वगैरे वजन उचललं, हेवी वजन उचललं, त्याच्याने ते हाडाला हाड जास्त प्रमाणात टच होतं, त्याच्याने त्यामध्ये जी झाली तो टेनिस एल्बोचा आजार तयार होतो. आता तुम्ही याच्या आधी याच्यावरती इंजेक्शन म्हणून घेऊन बघितलं, पण काही थोडे दिवस फरक वाटला, नंतर परत दुखणं चालू.
हा. हा, नंतर परत दुखायला.
ह्या प्रमाण ते हळूहळू स्टेप बाय स्टेप वाढत जातं. आता जोपर्यंत ती नस ब्लॉक निघत नाही, याला ब्लड सर्क्युलेशन होत नाही, त्याच्यावर तुम्ही किती ट्रीटमेंट करा ते दुखणारच आहे. आता याला दोन ते तीन महिने नियम आहे. हा जो हात आहे तो जास्त हा बऱ्यापैकी असा ठेवायचा, म्हणजे तुम्ही असा सरळ केला की ते हाडाला हाड टच होईल, थोडं नाईन्टी डिग्री एटी डिग्रीच्या आतच ठेवायचं.
हं.
हां, थोडे दिवस, नंतर ज्याच्यावर मांस चढलं नंतर ते काही गरज नाही. उठताना बसताना तो हात खाली टेकवणं बंद, बादली वजन बादली वगैरे म्हणा किंवा दहा किलोच्या पुढे ह्या हाताने वजन उचलायचं पुढचे तीन महिने. नंतर एकदा मांस डेव्हलप झालं नंतर ते नियम म्हणजे नंतर हळूहळू ते नियम तुमचे सैल होतील. या खांद्यावर झोपणं, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्या वजन घेणं, खांदे वजन घेणं बंद, हाताला झटका द्यायचा आणि मानेला झटका द्यायचा. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. थोडे दिवस आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी किंवा पदार्थ नाही खायचे, फ्रीजचं, मैदाचं.
खायचे.
हां, झोपा पालक.
काम घरातलंच असतं ना?
हो, घरात.
सारखं खाली हात. बस. हा, हात खाली. तो पण हात खाली घ्या. बस, रिलॅक्स. माझ्याकडे तो. बस. हे तुम्हाला मी हे सगळं रेकॉर्डिंग करून देईल माझ्या चॅनल, युट्यूब चॅनल, नंतर बघून घ्यायचं.
हो.
समजलं? पण जोपर्यंत तुम्ही ह्या नियम लक्षात ठेवणार तोपर्यंत आजार बरा.
हो.
नियम तोडले की दुखणं परत चालू. रिलॅक्स. इकडे मान करा. रोज. माझ्याकडे तोंड करा. बस. दुसरं. कुशीवर झोपा. माझ्याकडे तोंड करा. काना झोपायचं, कुशीवर झोपायचं.
या कुशी.
सरका पुढं. करा अशी आणि हाताची. रिलॅक्स. इकडे डोकं, पाय इकडे, डोकं. काना झोपा जाईल. करा अशी. मॅडम, करा अशी. रिलॅक्स, घाबरू नका. पाय इकडे, डोकं इकडे. दोन दोन निडल आहे. पाय इकडे, डोकं इकडे. पूर्ण पाच. झोपून राहा. त्यांचा मान उजवा हात आहे फक्त.